बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे जळगावमध्ये घडलेल्या अपघाताची. जळगावच्या परधाडे रेल्वे स्थानकाजवळ मोठी रेल्वे दुर्घटना घडली. पुष्पक एक्सप्रेसला आग लागल्याची अफवा पसरली आणि त्यानंतर अनेक प्रवाशांनी रेल्वेतून उड्या मारल्या. मात्र त्याचवेळी समोरून कर्नाटक एक्सप्रेस येत होती. या एक्सप्रेसनं पुष्पक एक्सप्रेसमधून उड्या मारलेल्या प्रवाशांना जोरदार धडक दिली आणि यात जवळपास 12 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती प्रशासनाकडून मिळते. जखमी प्रवाशांवर शासकीय आणि खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. यात काही जण गंभीर जखमी असल्यानं मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे.
सेंट्रल रेल्वेचा जो कंट्रोल रूम आहे त्यांनी जिल्हा प्रशासनाला मला 5 वाजून 15 मिनिट या घटनेची माहिती दिली. ताबडतोब जो आपले 108चे जो ॲम्ब्युलन्स होते त्यांना आपण सूचित केला आणि 8 ॲम्ब्युलन्सेसचं डिस्पॅच करण्यात आलं. त्या 8 ॲम्ब्युलन्सेस जागेवर सर्वप्रथम 5 वाजून 26 मिनिटपर्यंत पहिले ॲम्ब्युलन्स पोहोचली. त्याच्यामध्ये सर्वात मोठा जो सर्वप्रथम जो चॅलेंज होता, ये जो लोकेशन आहे ते दोन गावाच्या मध्यमध्ये आहे आणि या दोन रेल्वे स्टेशनच्या मध्यमध्ये तो लोकेशन आयडेंटिफाय करून आणि ते योग्य मार्गाने त्यापर्यंत त्या ट्रॅकपर्यंत पोहोचणं ते एक मेजर चॅलेंज होता. तो इमिडिएटली आपण त्या ठिकाणी केला. आपला जो उपविभागीय अधिकारी, प्रांत अधिकारी आहे ते इन्सिडेंट कमांडर म्हणून आणि त्यांच्यासोबत ॲडिशनल SP, SDPO ते अगदी 10-15 मिनिटात जो पाचोऱ्यापासून ते 15 मिनिटचे डिस्टन्सवर हे आहे ते इमिडिएटली त्या ठिकाणी पोहोचले. मल्टी एजन्सी कॉर्डिनेशन जिल्हा स्तरावरून आणि राज्य स्तरावरून करण्यात आला. त्याच्यामध्ये अग्निशमनचे 3 वाहन पाठवण्याचा विषय असेल, गॅस कटर असेल, संध्याकाळचा वेळ होता त्याच्यासाठी लाईट ची सुविधा उपलब्ध करून देण्याचा विषय असेल, because हे म्हणजे दोन गावाचे मध्यवर्ती भाग आहे त्या ठिकाणी लाईटची सुविधा उपलब्ध करून देण्याचा विषय असेल, पिण्याच्या पाणीची सुविधा असेल आणि त्या ठिकाणी इमिडिएट रिलीफ असेल. आणि 3 हॉस्पिटल्सला आपण ॲक्टिवेट केलं, त्याच्यामध्ये खाजगी रुग्णालय आणि 2 शासकीय रुग्णालय की इमिडिएट सर्जरी अगर करायची विषय आली तर त्या इमिडिएट त्या ठिकाणी सर्जरी पण करता येतो. ICU आपण ॲक्टिवेट केला, ब्लडचे सगळे आपण उपलब्धता करून घेतला, औषध जो असतो पेन किलर्स इत्यादी ड्रिप्स त्या सगळं आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून त्याला रेडी करून घेतला. हे सगळे प्रक्रिया इमिडिएटली आपण केला आणि त्याच्यानंतर त्या ठिकाणी आपण सगळे जो बॉडीज असेल आणि इंजर्ड व्यक्ती असेल त्याला आपण शिफ्ट केला. सुमारे 6, 6:15 पर्यंत सगळे इंजर्ड आणि जो डिसीज व्यक्ती आहे त्याला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आली होती आणि त्या ठिकाणी रेल्वे विभागाचे आला अधिकारी भुसावळ करून आणि मनमाड करून दोनों बाजूला त्यांचे जो रेस्क्यू व्हॅन्स आहेत ते जो रेल्वे ट्रॅकवर ते इमिडिएटली निघाले होते आणि ते त्यापर्यंत पोहोचले. त्यांनी त्या ठिकाणी पूर्ण तपासणी केला आणि तपासणी केल्यानंतर ते त्यांनी दोनों ट्रेन्सला त्यांच्या त्यांच्या बाजूला त्यांच्या दिशेने पाठवून दिलं.